रस्त्यावरच्या बेशिस्त वाहन चालकानं कल्याण डोंबिवली परिसरामध्ये माय लेकीला चिरडलंय. केडीएमसीच्या ठेकेदाराच्या ट्रक खाली येऊन माय लेकीचा दुर्दैवी अंत झाला आहे. ही घटना कळताच तिथे स्थानिकांची एकच गर्दी झाली आणि त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं.
आत्ता जे रस्ता रोको करण्यात आला यासाठी की आत्ताच एक तासाभरापूर्वी एक मुलगी आणि तिची आई यांचा दोघांचा अपघात झाला. एक डंपरने त्यांना चिरडले. सातत्याने हे प्रकार कल्याण शहरात होत आहेत. मागे जर बघितलं आपण, 6 जणांचा पत्री पुलाच्या अलीकडे जीव गेला. आज नंतर ही घटना घडली. हे मधले जे डिवायडर जर काढले नसते तर आज ही घटना घडली नसती. माझं असं सांगणं आहे की जेव्हा आम्ही कुठलीही गोष्ट अशी या रस्त्याच्या बाबतीत सुचवली तर महापालिका सांगते की हा रस्ता MMRDC दिलेला आहे आणि त्यामुळे ते देखभाल करत नाही.
अपघात ज्या भागामध्ये झाला तिथे संतप्त नागरिकांनी रास्ता रोको केल्याची ही दृश्य आहेत. केडीएमसी अर्थात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या एका ठेकेदाराच्या ट्रकनं भरधाव जात असताना रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत असलेल्या मायलेकीला चिरडलंय. दुर्दैवी घटनेमध्ये मायलेकीचा अंत झालेला आहे. या प्रकरणामध्ये आपल्या सोबत चर्चेच्यासाठी जोडले गेले आहेत आमचे सहकारी किशोर पगारे. किशोर पगारे, जिथे हा अपघात झाला ते नेहमीचंच अपघात स्थळ आहे का आणि तिथे अपघात होण्याचं आजचं कारण काय आहे?
प्रसादजी, ज्या पद्धतीने शाळा आसपास आहेत आणि शाळांचं 3-4 शाळा तिथे आसपास आहे, कॉलेज महाविद्यालय सुद्धा आहे. अशा परिसरामध्ये जिथे झेब्रा क्रॉसिंग असते ती झेब्रा क्रॉसिंग नाही. कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक ठिकाणी रस्त्याची कामं चालू आहे. मुख्य जो डिवायडर होता तो तोडण्यात आलेला आहे. वाहतुकीचे नियम पाहता तिथे सिग्नल यंत्रणा राबवली गेली पाहिजे, ती सिग्नल यंत्रणा नाही. जरी सिग्नल यंत्रणा नसेल, जरी कामं चालू असतील तरी सुद्धा शाळेच्या ठिकाणी झेब्रा क्रॉसिंग पाहिजे किंवा तिथे वाहतुकीचे जे पोलीस आहेत ते तिथे तैनात पाहिजे होते. कारण की दुपारच्या वेळेस जर शाळा सुटत असेल तर कोणत्याही परिस्थितीत शाळेच्या विद्यार्थ्यांना जाण्यासाठी, पालकांना जाण्यासाठी तिथे वाहतुकीचं नियंत्रण.
किशोर, एकच मिनिट, आणखीन एक छोटासा तपशील पटकन तुम्ही सांगणं अपेक्षित आहे की आत्ता अपघाताच्या नंतर तरी किमान उपाययोजना तातडीनं सुरू झाल्या आहेत का?
आपल्या देशाचं हे भाग्य आहे की कुठल्या महानगरपालिका असो किंवा शहर असो, जिल्हा असो, यामध्ये घटना जेव्हा घडतात तेव्हाच प्रशासन जागं होतं आणि या अनुषंगाने आता प्रशासन जागं झाले आहे. पोलीस प्रशासनाच्या अंतर्गत जो विषय येतोय वाहतुकीचा, हा वाहतुकीचा विषय आता ऐरणीवर आलेला आहे. त्यामुळे यंत्रणा ज्या आहेत त्या आता राबवल्या जातील.
ठीक आहे,
परंतु इथे नाहक एका आईचा आणि मुलीचा जीव गेलेला आहे.
बिलकुल किशोर, अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आपण पूर्णपणे स्थितीवर लक्ष ठेवा आणि त्याचा पाठपुरावा सुद्धा करा.